Jai Shriram. Sexual tension and frustration घालवण्यासाठी बघू एक क्रिया, एक मुद्रा योगामध्ये. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. तर म्हणजे कसं, आता या पोझिशनमध्ये मी बसलो आहे, माझे हिल्स बघितलं तुम्ही, हिल्स वरती आणलेले आहे आणि मी पूर्ण टोवर बसलो आहे या पोझिशनमध्ये. माझी नजर समोर आहे, बॅक स्ट्रेट आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे, तुमची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं तुम्ही करा. हे दोन्ही हात असे थाईजवर आहेत, शोल्डर रिलॅक्स आहे, समोर बघता, फोकस करा. ब्रीद इन सावकाश आणि ब्रीद आउट. नॉर्मल ब्रीदिंग ठेवायचं. बघा पूर्ण प्रेशर कुठे येतं, एक तर इथं येतं टाचेवर, टोवर, आणि हा जो भाग आहे पेल्विक, हिप्स आणि हा जो आपले जे जेनिटल्स आहेत तिथं पूर्ण प्रेशर येतं. हे पूर्ण पूर्ण भाग म्हणजे पूर्ण जे खालचा भाग आहे हिपपासून खालचा पूर्ण प्रेशराईज होतं आहे. फोकस करा, म्हणजे रक्त ब्लड स्टिम्युलेट होतं या एरियामध्ये. Breathe in and breathe out. Focus on your breathing. तर पहिल्यांदा तुम्हाला असं बसायचं. आता नेक्स्ट वर्कआउट कसं आहे, तर ड्रॉप करा, नी ड्रॉप करायचं. आता पहिला उजवा नी ड्रॉप करा आणि डावा या पोझिशनमध्ये. ही पहिलं पोझिशन आहे. लेफ्ट तुमचा नी बेंड करून असा ठेवायचा. आता हा हिल्स टच केला आहे आणि राईटचा आहे तो बघा असा फोल्ड केला आहे. आता राईट नी पण खाली आहे. आता तो उचलायचा, दोन्ही हात नमस्ते मुद्रामध्ये, बॅक स्ट्रेट ठेवायची. ब्रीद आउट, ब्रीद इन करत हात स्ट्रेच करायचा अंजनी मुद्रामध्ये. आता ही मुद्रा आहे, स्ट्रेच करा फुल, नजर एकदम समोर, मान straight, back straight. Breathe out, परत खाली. Breathe in up, breathe out, breathe in up and breathe out. तीनदा तरी करा. ही झाली अंजनी मुद्रा. आता इथनं ट्रान्झिशन काय आहे, आता इथनं नेक्स्ट ट्रान्झिशन काय आहे, आपण बघितली अंजनी मुद्रा. आता आंगरी मुद्रा कशी आहे बघा. आता हा जो पाय आहे, डावा पाय, तो पुढे आणायचा, असा स्ट्रेच करायचा आणि बॉडी बॅलन्स करायची. ब्रीद आउट, ब्रीद इन करत हात पुढे आणायचा अँड ब्रीद आउट. नजर समोर ठेवा, थोडंसं डिफिकल्ट आहे पण प्रयत्न करा. Breathe in, breathe out. Focus राहू दे. Breathe in, And breathe out. पाय परत मागे आणि आता वज्रासनमध्ये आहे. थोडं रिलॅक्स करा इथे. जसं तुम्ही आता डावा पायाने करताय, उजव्या पायाने, तसं उजव्या पायाने पण करायचं. दोन्ही याला 3-3 वेळा करायचं. हे बेस्ट असं आसन आहे, ह्याला वीरासन पण म्हणतात. बघा तुम्ही मारुती रायांना बघितलं असेल, कसे बसतात मारुती या पोझिशनमध्ये, असं असतं बघा पाय. जुने फोटो बघितले असेल तर तुम्हाला कळेल, या पोझिशनमध्ये असतं, खाली गुडघा किंवा असा या पोझिशनमध्ये असतात. तर हीच पोझिशन आहे. कुठलाही क्षत्रिय, हिला क्षत्रिय पोझिशन पण म्हणतात. क्षत्रिय पूर्वी क्षत्रिय असे बसायचे या पोझिशनमध्ये. हे ब्रह्मचर्यासाठी खूप बेस्ट आहे. म्हणजे तुम्हाला काय असं सेक्शुअल टेन्शन, फ्रस्ट्रेशन आलं असतील तर हा एक्सरसाइज खूप बेस्ट आहे ब्रम्हचर्य टिकवण्यासाठी. याची प्रॅक्टिस करा. आता मी तुम्हाला दाखवलं कुठनं, लेफ्टनी दाखवलं, तेच तुम्हाला राईटनी पण करायचं. सेम अंजनी मुद्रा, नंतर आंगरी मुद्रा आणि सुरुवातीला या पोझिशनमध्ये बसायचं. तर तुम्हाला काही डाऊट्स असतील, काय अडचणी असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर अजून तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. काही टेक्निकल असतील समस्या ते सुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगा. जय श्रीराम.